ठाकरे गटाचे आमदार Rajan Salvi यांच्या Ratnagiri तल्या निवासस्थानी एसीबीकडून झाडाझडती सुरू आहे. Rajan Salvi यांच्या निवासस्थानी एसीबीचे अधिकारी सकाळी 10 वाजता पोहोचले. त्यानंतर त्यांनी चौकशीला सुरुवात केली. दरम्यान Rajan Salvi यांच्या विरोधात Ratnagiri शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. उत्पन्नापेक्षा 118% अधिक संपत्ती असल्याचा आरोप साळवींवर करण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या पत्नी आणि मुलाचा देखील एफआयआरमध्ये आरोपी म्हणून उल्लेख करण्यात आला आहे. Rajan Salvi यांचं काय नेमकं प्रकरण आहे ते आपण जाणून घेऊया. Ratnagiri जिल्ह्यातल्या राजापूर साखरपा लांजा विधानसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे आमदार आहेत Rajan Salvi. एसीबीकडून राजन साळवींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऑक्टोबर 2009 ते 2 डिसेंबर 2022 पर्यंत 14 वर्षात बेहिशेबी मालमत्ता जमा केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. 3 कोटी 53 लाख इतकी बेहिशेबी मालमत्तेची रक्कम सापडून आलेली आहे एसीबीला आणि मूळ संपत्ती अंदाजे 2 कोटी 92 लाख रुपये बेहिशेबी मालमत्तेचा आकडा हे 118% इतका जास्त आहे. यापूर्वी Rajan Salvi यांनी 6 वेळा एसीबी चौकशीसाठी अलिबाग इथल्या कार्यालयामध्ये हजेरी लावली होती. त्यांचा भाऊ, पुतण्या, वहिनी आणि स्वीय सहाय्यक यांनाही नोटीस पाठवण्यात आली आहे. Rajan Salvi यांच्यासह त्यांची पत्नी आणि मोठा मुलगा यांच्या विरोधात एसीबीकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान मला अटक झाली तरी चालेल, पण मी उद्धव ठाकरेंसोबतच राहणार असा पुनरुच्चार साळवींनी बोलून दाखवला.
आता कसं आहे माहिती आहे का की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्यासोबत मी राहिलेला आहे, राहणार आहे आणि आपल्याला न सांगितलं की मरेपर्यंत राहणार आहे. ह्या अँटी करप्शन ब्युरोच्या माध्यमातून माझ्यावर कोणतीही चौकशी करू दे, काही कारवाई करू दे, मला त्यांना त्या दोषी मी आढळलो तर माझा गुन्हा दाखल होऊ दे, जेलमध्ये पाठवू दे, माझी चिंता नाही. मी अत्यंत संयमी आणि शांत आहे. अटक, जेल हे मला काय नवीन नाही आहे आणि मी Rajan Salvi काय आहे हे माझ्या स्वतःला माहिती आहे, माझ्या कुटुंबाला माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे अशा गोष्टींकडे मी दुर्लक्ष करतो. सामोरं जायची माझी निश्चितपणे मानसिकता आहे.
बरं, अपेक्षित होती ही कारवाई अशी होईल?
100%, 100%.
कुठली कुठली म्हणजे आतापर्यंत तुम्ही माहिती काय काय दिलात नेमकी?
नाही, आत्ता ते आले, त्यांनी आता ह्या इथे माझ्या इथं जुन्या घरी आलेले आहेत, त्यानंतर ते आता माझ्या नवीन घरी गेलेले आहेत, माझ्या हॉटेलच्या इथे ते गेलेले आहेत, रूमवर गेलेले आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.